चिपळूण लाईव्हची टीम आता चंपक मैदान रत्नागिरी येथे उभी आहे आणि जिल्हा अध्यक्ष भारिप बहुजन महासंघाचे भूपेंद्र जाधव यांच्याकडे आपण चर्चा करणार आहोत, कशा प्रकारे तयारी केलेली आहे, कारण उद्या इथे एक भव्य अशी bahujan vanchit aghadi यांची सभा होणार आहे आणि या सभेला माननीय बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकरजी आणि असदुद्दीन असदुद्दीन ओवैसी हे इथे उपस्थित राहणार आहेत. आतापर्यंत ज्या जेवढ्या सभा झाल्या तर त्या लाखोच्या घरात होत्या आणि आज पनवेलची सभा तेही लाखोच्या घरात आहे. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून आपण पाहतोय की कशा प्रकारे सर्व बहुजन लोक एकत्रित येत आहेत. तर भूपेंद्रजी, चिपळूण लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. उद्याच्या तयारीसाठी आणि लोकांना कसं आवाहन कराल?
या ठिकाणी आम्ही रत्नागिरीच्या जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्याची मीटिंग एक तीन तारखेला आपल्या या ठिकाणी झाली. त्यामधून सगळ्या नऊ तालुक्यामधून सगळे आपले भारिपचे आणि एम I एमचे तसेच समविचारी ज्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांनी जे जी काही ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक उपस्थित राहतील त्यांच्या सुविधे व्यवस्थित संदर्भात ते आपल्या समोर स्टेज दिसतंय हे त्यांनी त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर ती मान्यवरांची जी काय या ठिकाणी आगमन होणार आहे ते साधारणतः सकाळी अकरा वाजेच्या सुमारास या ठिकाणी होईल आणि त्याची सुद्धा एक भव्य अशी मिरवणूक या शहरामधून काढली जाणार आहे. अशा प्रकारे ह्या ठिकाणी जर तुम्ही समोरचं ग्राउंड बघितला तर या ठिकाणी व्ही आय पी लोक, पत्रकार अशा सगळ्यांची सोय या ठिकाणी केलेली आहे आणि त्या संदर्भात प्रशासनाचे सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी आपल्याला मिळत आहे.
जिल्ह्यातून जी लोक येत आहेत त्यांच्यासाठी जी काही सुविधा हवी आहे ती नगरपालिकेने वगैरे किंवा पोलीस प्रशासनाच्या वतीने जे काही सहकार्य लागतं ते आतापर्यंत भेटलं का?
हो हो या या ठिकाणी सगळ्या प्रकारे शासकीय किंवा पोलीस यंत्रणाकडून ज्या ज्या काही आवश्यक बाबी आम्हाला आहेत त्या त्यावेळी आम्ही ज्या त्यांना भेटगाठी केल्या त्यांचं चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य आहे आणि त्यांची सुद्धा इथे आपल्याला चांगल्या प्रकारे गेट गाठी भेटी किंवा वारंवार एक दोन तासानं फेरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून होत आहेत.
होत आहे.
हो हो.
बहुजन समाजाचे अनेक मातबर नेते इथे येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये कोण कोण प्रामुख्याने येते आपण सांगू शकता?
प्रामुख्यानं सगळ्या ह्या सभाच्या vanchit bahujan आघाडीचे सर्वसेवा बाळासाहेब आंबेडकर तर आहेच, त्यांच्याच बरोबर ती एम I एमचा जो आज जे ताकदीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय तेच हा देशामध्ये पाहायला मिळते ते ओवैसी साहेब या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर ती कोकणचे अध्यक्ष खान साहेब या ठिकाणी आहेत, लक्ष्मण माने आहेत, विजय कोळसे पाटील साहेब आहेत. असे अनेक मान्यवरती समविचारी जे आजपर्यंत आपल्याला ठिकठिकाणी दिसत आहेत ते सर्वच मान्यवर या ठिकाणी उद्या उपस्थित आहेत.
उद्या जी सभा आहे ती तुमच्या अंदाजाप्रमाणे किती लोक येतील?
या ठिकाणी रत्नागिरीमध्येचा इफेक्ट आहे तो आपण बघतो की सर्रास मुंबईवरचा सगळा इफेक्ट आपल्याला रत्नागिरी किंवा ह्या कोकणावरती पडत असतो. तर शिवाजी पार्कवरती जो काय आपण जनसमुदाय पाहिलेला आहे त्यामध्ये कोकणामधला जो संपूर्ण इफेक्ट त्यांच्यावर पडल्यामुळे उद्या लाखच्या वरतीच जनसमुदाय या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. असं.
वाहतुकीची जी काय उद्या कोंडी होणार आहे किंवा वाहतुकीचं आपण नियोजन म्हणू शकतो, ते नियोजन व्यवस्थितपणे आणि पार्किंगची व्यवस्था वगैरे असं जे काय हे लागतंय का सभेला, ते सर्व नियोजन झालेलं आहे का?
हो हो या ठिकाणी आम्ही त्याच्या संदर्भातल्या सगळ्या सूचना त्या पोलीस यंत्रणेला दिलेल्या आहेत आणि त्यासह त्यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. चंपक मैदानाच्या जे आता या ठिकाणी स्टेज उपलब्ध आहे त्याच्या पाठच्या साईडला एक मोठा ओपन स्पेस आहे, त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांची सोय केलेली आहे वाहतुकीसाठी. त्यामुळे कुठल्याही प्रकारे वाहतुकीला अडचण होणार नाही अशी काळजी आम्ही आणि पोलीस प्रशासन घेणार आहोत.
प्रमुख एक प्रश्न असा आहे की बहुजनांना राजकीय क्षेत्रापासून जे वंचित ठेवलं गेलं म्हणून बहुजनाची आता वज्रमूठ होत आहे, तर रत्नागिरी जिल्ह्यापासून खासदार किंवा आमदार असे काय उमेदवार तुमच्या कडून असे अपेक्षित आहेत का?
सगळा हा एकंदरीत जे उमेदवार उभे करायचा जो काही विषय आहे हा सगळा विषय हा बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याबरोबर असणारे ओवैसी साहेब यांच्या चर्चेतूनच लोकसभेसंदर्भात होईल. परंतु अशी अपेक्षा आहे की आज उद्या जी काही सभा या ठिकाणी होणार आहे या सभेसाठी लोकसभेचे उमेदवार साहेब या ठिकाणी जाहीर करतील असे एकंदरीत चित्र ह्या सभेचं आहे.
लोकसभेचा उमेदवार जाहीर करतील. तर हे होतं आपलं रत्नागिरीचं चंपक मैदान. इथे एक मोठं भव्य असं कार्यक्रम उद्या सभा होणार आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी आणि बहुजन समाजाचे अनेक जे नेते भूपेंद्र जाधवांनी सांगितल्याप्रमाणे की जे आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सभा घेताना दिसतात ते सर्वच्या सर्व उद्या इथे एकत्र चंपक मैदानावर आपल्याला दिसणार आहे. आणि प्रामुख्याने जो वंचित ज्या समा बहुजन समाजाला ठेवलं गेलं आहे त्याची राजकीय वज्रमूठ ही निर्माण झालेली आहे. आता उद्या आपण पाहूया की इथे जनसमुदाय किती लाखाच्या घरात जमतोय आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये परिवर्तनाची नांदी काय दिसते ती.
तुम्ही आव्हान काय कराल?
मी या ठिकाणी संपूर्ण जनतेला अशाच प्रकारचं आवाहन करेल की ह्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण जर सत्तेत आलो तर ह्या जे आज आपण वंचित राहिलोय, मग राजकारणाच्या दृष्टिकोनातून असेल, मग शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या असेल किंवा अनेक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, हे सगळे अधिकार आणि हक्क हे आपण सत्तेत आल्यानंतरच मिळतात आणि ते आज आपल्याला बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून तसेच vanchit bahujan aghadi मिळणार आहे. तर सर्वांनी बाळासाहेबांनी ह्या रत्नागिरी आणि ह्या संपूर्ण भारतामधले विषय जे जनतेसमोर आणलेले आहेत ते संपूर्ण इथे ऐकण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि आपण सुद्धा ह्या कोकणवासियांनी ही ताकद दाखवून देऊ की ही सत्ता आम्ही आमच्या हातात घेऊन आमचे जे अधिकार आहेत ते आम्ही मिळवू, एवढं मी जनतेला आवाहन करू इच्छितो.
खूप मोठं आव्हान केलेलं आहे बहुजन समाजाला आणि बहुजन समाजाला नाही, प्रत्येक मतदाराला रत्नागिरी आणि कोकणातले आव्हान केलेलं आहे भूपेंद्र जाधव जीने. पाहूया आपण उद्या चंपक मैदानावर कशा प्रकारे सभा होते ते. कॅमेरामॅन चिपळूण लाईव्हसाठी कॅमेरामॅन खानसह शकील तांबे. धन्यवाद.